नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. एक कोलगेट स्माईल जरूर देत असाल. तुम्हाला कालचा व्हिडिओ कसा वाटला आणखीन बघा सगळ्यांनी जाऊन आणि छान छान कमेंट करा. आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे तो म्हणजे कायमस्वरूपीचं माझं एक वाक्य, नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश. नवग्रह खुश करण्यासाठी आपल्याला पाहिजे नवग्रह चौकी. या नवग्रह चौकीमध्ये सुद्धा लेटेस्ट काहीतरी मी नवीन लवकर घेऊन येत आहे तुमच्यासाठी. अवकाश आहे, एक महिना लागेल अजून त्या गोष्टीला, पण इतकी परफेक्ट नवग्रह चौकी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे की तुम्हाला बघूनच तुम्ही म्हणाल वाव, काय काय चीज बनवले ताईनं, एवढी सुंदर चौकी तुमच्यासाठी लवकर घेऊन येईल. तर ही आहे नवग्रह चौकी. ऑफर चालू आहे, नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश. टायटल वाचला असेल तुम्ही व्हिडिओचं की साधी कणिक मळताना आपण काय घालावं म्हणजे आपले नवग्रह खुश राहतात, आपलं घर खुश राहतं यासाठी. त्याचप्रमाणे नवग्रह ऑइल, ज्याला नवग्रह चौकी नाही तर हे नवग्रह ऑइल आहे. याच्यामध्ये नव नवी ग्रहांच्या ऑइलच्या छोट्या छोट्या बॉटल्स आहेत की त्या आपण रोज फक्त आपल्या इथं आणि पामला लावायच्या आणि आपल्या कामाला निघून जायचं. दिवसभर त्या त्या वाराचा तो तो ग्रह आपल्याला साथ देतो. त्याचप्रमाणे प्रोटेक्शन सॉल्ट ज्यांना मोठं परवडत नव्हतं त्यांच्यासाठी छोटं प्रोटेक्शन सॉल्ट आलेलं आहे, तर सध्या ऑफर दरामध्ये आहे, तर पटपट पटपट हे आपल्याला खरेदी करा. प्रोटेक्शन सॉल्टची माहिती आता सांगण्याची काही गरज नाहीये. तर चला बघूया आपण की रोज कणिक मळताना काय करावं म्हणजे आपले ग्रह मजबूत होतात. सगळं इथून तिथून ग्रहावरच येतं का, तर ग्रह जर आपले मजबूत असतील तर सारी सगळे आपलं व्यवस्थित चालतं. कुठलाही ग्रह जर बिघडला, शनीची साडेसाती आहे बाबा असं होणार, बुधाची दशा असं होणार, तर हे होऊ नये किंवा त्याच्या ज्या झळा असतात त्या आपल्याला कमी बसाव्यात यासाठी हे छोटे छोटे उपाय करणं अतिशय महत्त्वाचं असतं. आता हा किती छोटे उपाय आहेत बघा. नवग्रह खुश होतील. तुम्ही चौकी घेऊ नका, तुम्ही ऑइल घेऊ नका, तुम्ही काही घेऊ नका. ज्यांना प्रोडक्ट्सवर नाही काही बघायचं ना त्यांनी बघू नका, पण हा घरगुती उपाय करा तरी सुद्धा नवग्रह तुमच्यावर खुश होतील आणि तुम्हाला तितकंच मिळेल. ज्यांना वेळ नसतो त्यांच्यासाठी प्रोडक्ट्स असतात, ज्यांना वेळ असतो त्यांनी आपले उपाय करत जा, प्रोडक्ट घेऊन सुद्धा उपाय करत जा. फटाफट जिंदगी आपली भरभरवर पायऱ्या चढायला लागते, एवढं लक्षात ठेवा. तर चला मी सोमवारपासून सांगते तुम्हाला की कोणत्या कणिक मळताना तुम्ही काय घातलं म्हणजे कोणता ग्रह तुमच्यावर खुश होईल. तर कणिक मळताना काय काय घालावं म्हणजे घर आपलं सगळे ग्रह आपले खुश होतील. तर सोमवारी कणिक मळताना त्याच्यामध्ये चमचाभर दूध टाकावं कणकेमध्ये, म्हणजे परिवाराच्या सगळ्यांचा चंद्रग्रह मजबूत होतो.
त्या चपात्या आपण सगळेजण खातो, त्यामुळं परिवाराचा चंद्रग्रह मजबूत होतो. चंद्र मजबूत झाला की मानसिक स्थिती प्रत्येकाची चांगली राहते. मानसिक स्थिती चांगली राहिली तर घरामध्ये भांडण तंटा कमी होतो आणि लवकरात लवकर आपली परिस्थिती सुधारायला किंवा दुःखातनं बाहेर यायला आपल्याला सुरुवात होते. किती छोटा उपाय आहे, करून बघा, एक महिनाभर हे सगळं करून बघा आणि नंतर येऊन या व्हिडिओच्या खाली कमेंट करा, ताई काय फरक पडला तो. मला गॅरंटी एक हजार टक्के की यानं काय फरक पडणार आहे ते. मंगळवारी काय करावं? मंगळवारी कणके तुम्हाला किती घाई असो काय असो, एक हाताला शिस्त लावून घ्या, हे करायचं आपण म्हणून, म्हणजे तुमचे दिवस पालटतील. मंगळवारी कणकेत थोडासा गूळ टाकून जर आपण कणिक मळली तर आपला मंगळ ग्रह हा मजबूत होतो. मांगलिक घरामध्ये कुणी असेल त्याला मांगलिकामुळे अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर व्हायला खूप सारी मदत मदत होते. त्याच प्रकारे मंगळ ग्रह जर मजबूत झाला तर घर बांधण्यासाठी, जमीन घेण्यासाठी, जमिनीचे व्यवहार करणारे जे लोक असतात यांना या धंद्यामध्ये यशप्राप्ती होती. तुमचं घर लवकर बांधून होतं, घर बांधताना अडचणी येत नाही. जे काही भूमी संबंधाचे अगदी शेतकरी राजांना सुद्धा करण्यासारखा हा आहे उपाय, का तर त्यांना सुद्धा जर मंगळ ग्रह मजबूत झाला तर त्यांच्या रानामध्ये पिकं चांगली येतात. तर हा एक छोटासा उपाय करायला काहीही हरकत नाही. स्वतःचं घर सुद्धा या उपायानं लवकर होतं. तिसरा गोष्ट, बुधवार. बुधवारच्या दिवशी थोडीशी कोथिंबीर किंवा पालक याचा रस जर आपण किंवा थोडंसं चिरून जरी आपण अख्ख्या कणकेमध्ये जर मळलं तर आपला एक चमचाभर रस जरी घातला, प्युरी घातली, काही घाला जसं तुम्हाला आवडत असेल तसं, तर परिवारातील सदस्यांचा बुधग्रह हा मजबूत होतो. यामुळं मुलांचं शिक्षण चांगलं होतं, शिक्षणामध्ये प्रगती होते. मुलं ज्यांना होत नसतील त्यांच्यासाठी सुद्धा गर्भधारणा व्हायला सुरुवात होते. ॲबॉर्शन होत असेल तरी सुद्धा जर हा बुधवारी तुम्ही उपाय केला तर मुलं लवकर होण्यासाठी मदत होते. निसंतान जे असतील त्यांना संतान होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे मुलांना शिक्षित असून सुद्धा नोकऱ्या लागत नाहीत किंवा मुलं शिकलेली चांगली असून सुद्धा वाईट शब्द तोंडातनं काढतात, या साऱ्या गोष्टी बंद होतात आणि बुधग्रह आपला मजबूत होतो. त्यामुळं या ह्या करायला काहीही हरकत नाही. लग्न मुलांची लवकर होत व्यवस्थित होतात, वेळेत होतात. दुसरी गोष्ट, मुलं व्यवस्थित होतात, नोकऱ्या व्यवस्थित लागतात, शिक्षण व्यवस्थित होतं. बुधग्रहामुळे शंभर गोष्टी आपल्या चांगल्या होतात, हे एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. चौथा दिवस आहे तो गुरुवारी. गुरुवारी हळद किंवा बेसन काहीतरी जर आपण कणकेमध्ये मळलं तर गुरुग्रह हा मजबूत होतो. घरात येणारी लक्ष्मी टिकून राहते, कर्जबाजारीपणा कमी होतो, मुलांचे विवाह होतात, पोटाचे आजार, मुलींचे विवाह होतात, पोटाचे आजार जर असतील तर पोटाचे आजार कमी व्हायला मदत होते आणि पती पत्नीमध्ये आनंद आणि प्रेम निर्माण व्हायला सुरुवात होते. गुरु ग्रह मजबूत असेल तर सदा न कदा कोणत्याही गोष्टीसाठी आपले गुरु आपल्या पाठीशी उभे राहतात. मग शनीची साडेसाती असू दे, तर राहू केतूचा फेरा असू दे, तरीही आपण यातनं व्यवस्थित सुटतो. अडचणी येतात, टक करतात आणि निघून जातात. या प्रकारे आपलं जीवन हे सुखी समाधानी होतं. पुढचे आहे शुक्रवार. गुरुवार नंतर येतो शुक्रवार. शुक्रवार सगळ्यांना माहिती आहे कशाचा आहे ते, पण शुक्रवारी शुक्रवारला साखर जर आपण कणकेमध्ये मळताना चिमूटभर जर साखर घातली तर आपल्या परिवारातील सगळ्यांचा सगळ्यांचा शुक्रग्रह हा मजबूत होतो आणि त्यामुळं लक्झरी लाईफकडे जाण्याची सुरुवात होते. घर, गाडी, बंगला, सौंदर्य, आकर्षण या सगळ्याचा कारक आहे शुक्रग्रह. शुक्र मजबूत असल्याशिवाय माणूस श्रीमंत होऊ शकत नाही, त्यामुळं पैसा टिकू शकत नाही किंवा लक्झरी लाईफ जगता येत नाही. कणकेत साखर घालणं शुक्रवारी हा एकदम छोटासा उपाय आहे, पण त्यामुळं तुमचं सौंदर्य सुद्धा खुलतं, तुमच्यातली आकर्षण क्षमता वाढते, त्याचबरोबर पैसा घरात येत राहतो. व्यापार, धंदा, नोकरी सगळ्या गोष्टी, तुम्हाला जी गाडी, बंगला, अजून काय परदेशी या ज्या गोष्टी आहेत हे सगळं शुक्रग्रहच करतं. त्यामुळे या छोट्याशा उपायानं सुद्धा शुक्रग्रह मजबूत होतो. शेवटचा आहे ग्रह तो म्हणजे शनी. कणकेमध्ये मोहरीचं तेल घातलं आपण थोडंसं, चमचाभर, अर्धा चमचा जसं शक्य आपल्याला असेल ते शनिवारी, तर शनी ग्रह शुभ परिणाम देतो. शनीच्या साडेसातीमध्ये सुद्धा शनीसारखे ग्रह नाही का, तर ज्यांना करोडपती जे बनतात ते सगळे शनीच्या साडेसातीमध्येच बनतात. शुक्रनंतर कोण असेल तर भरभरून पैसा देणारे हे शनी महाराजच आहेत. फक्त त्यांचं एकच असतं, कर्म चांगली करा, कष्ट भरपूर करा आणि भरपूर पैसा कमवा. शनी हे हळूहळू हळू चाल चालतात स्वतःची, त्यामुळे हळूहळू प्रगती होते, पण ती प्रगती ते एवढ्या याला नेऊन ठेवतात की साडेसात वर्षात तो माणूस करोडपती होतो. जे असेल त्याच्या चौपट दसपट देण्याची क्षमता ही शनी महाराजांमध्ये आहे. त्यामुळं त्यांचे उपाय जे काही वेळोवेळी सांगितले जातात ते जरूर करा. हा तर अगदी छोटासा उपाय आहे. त्याचबरोबर परिवारातल्या सगळ्यांचा शनिग्रह मजबूत होतोच, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं. वर जे आपल्याला अचानक मृत्यू, अचानक मोठी आजारपण या ज्या गोष्टी होतात त्या सुद्धा टळतात. घरामध्ये सुख, शांती, आरोग्य, पैसा सगळं काही नांदतं. त्यामुळं श शनिवारी हा उपाय करायला विसरू नका. बघा, आगळा वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते की तुम्हाला नवग्रह चौकी नको आहे, जे म्हणतात ना ताई नुसते हे सांगती, तर मी संपूर्ण अभ्यासानं तुम्हाला सांगते. हे तर असेल आणि हे पण असेल तर बल्ले बल्ले. पण जे काही तुम्हाला परवडत असेल, समजत असेल किंवा जे सगळं करत असाल, खूप जण आहेत, खूप जण आहेत आपल्याकडं की जे प्रत्येक ना प्रत्येक गोष्ट जी घेतात पण आणि करतात पण, तर त्यांनाच त्याचे फळं माहीत आहेत की काय होतं आणि काय नाही. तर जरूर हे छोटे छोटे उपाय करा आणि आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद मिळवा. तर कसा वाटला हा तुम्हाला रोज कणकेमध्ये घाला ही वस्तू आणि आयुष्यात वळणच बदला स्वतःचं. तर कसा वाटला व्हिडिओ हे जरूर सांगा, छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.